जो राजकीय पक्ष आहे त्याच्याकडून अगर तुम्ही एक उमेदवार असेल तर एक सूचक पुरेशा असतो परंतु तुम्ही एक स्वतंत्र उमेदवार असेल या म्हणजे रेजिस्टर्ड अनरेकग्नाईज पॉलिटिकल पार्टी म्हणजे तुम्ही रेजिस्ट्रेशन केलं wow. परंतु तुमचे पार्टीला म्हणजे मान्यता प्राप्त नसेल फिडवीस साहेबांच्या स्वागत तो यदि मान्यता प्राप्त असेल तर त्यासारख्या राजकीय पक्षाला आणि स्वतंत्र कॅन्डिडेटला दहा दहा सूचक त्याच्यामध्ये लागतो याच्यामध्ये असं लक्षात आला की त्यांनी जे सूचक दहा दिले होते परंतु काय जामनेर काय भुसावळ या मतदारसंघाचे सूचक दिले होते तर त्याच्यामध्ये अडचण हे होते की ते सूचक जळगाव लोकसभाचे बाहेर असल्यामुळे जामनेर भुसावळ आपल्याकडे येत नाही तर त्यामुळे त्यांचे नामनिर्देशन पत्र अमान्य झाले तर या कारणामुळे दोन त्याच्यामुळे अमान्य झाले एक या कारणामुळे अमान्य झाले की त्यांच्या जो हे होतं म्हणजे फॉर्मही त्यांच्या अपूर्ण भरलं होतं आणि एक और जो फॉर्म होता त्याच्यामध्ये ए बी फॉर्म एक राजकीय पक्षाकडून प्राप्त होता आ, ए बी फॉर्म राजकीय पक्षाकडून प्राप्त होता <coughs> आदरणीय श्री एम मंडली एक ईमेल प्राप्त आहे ज्यावर बघून हो। इमिडिएटली जल डीओ जलजाव हो तो त्यांच्या जो राजकीय पक्षाकडून होता त्याच्यामध्ये दोन कॅन्डिडेट होते ए आणि ब अगर पहिला कॅन्डिडेट पात्र होत असेल तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र होत आहे तर सिन्स त्या राजकीय पक्षाचा पहिला कॅन्डिडेट अपात्र होत होतं तर दुसरं कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र झालं त्यांचे फॉर्म वैध होतं परंतु कॅन्डिडेट पहिला पात्र असल्यामुळे दुसरं अपात्र झाला असा एकूण वीस कॅन्डिडेट उमेदवार त्यांची मंजुरी झाली त्याच्यानंतर माघार घेण्याचा दिवस आजपर्यंत तीन वाजेपर्यंत होता माघार घेण्याची प्रक्रियेमध्ये आदरणीय परिवेक्षक साहेब या आपले ऑब्झर्व्हर महोदय त्या ठिकाणी ठिकाणी होते एकूण सहा कॅन्डिडेट्स माघार घेतला त्यांचं नाव आहे प्रदीप शंकर आव्हाड डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील रोहित दिलीप निकम लक्ष्मण गंगाराम पाटील संग्रामसिंग सुरेश सूर्यवंशी मध्ये पाटील आणि शेवटच्या संजय एकनाथ माळी असं सहा कॅन्डिडेट्सनी विहित मुदतीत आपला नामनिर्देशन पत्र माघार घेतलं त्या माघार घेतल्या असल्यामुळे सोला म्हणजे वीस मायनस सहा झाले चौदा कॅन्डिडेट आणि आपला बॅलेट युनिटमध्ये असतो सोळा म्हणजे जागा असतो तो बॅलेट युनिटमध्ये सोळा जागामध्ये चौ चौदा कॅन्डिडेट्स एक नोटा आणि एक आपण कवर करून म्हणजे उलटून ठेवणार आहे तो असा आपला बॅलेट युनिट राहणार आहे तो बॅलेट युनिटमध्ये सहा आपल्याकडे कॅन्डिडेट्स म्हणजे राहणार आहे सहा राहणार आहे म्हणजे सॉरी चौदा कॅन्डिडेट एक नोटा आणि एक कवर असा आपला एक सिंगल बॅलेट युनिटमध्ये जळगाव लोकसभाची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे अगदी काय वेळात आपला नमुना सात चे प्रकाशन आदरणीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्राची मान्यता नी। ते प्रकाशन होणार आहे त्या त्याच्या आपण ऑलरेडी पाठवलेलं आहे आणि त्या प्रकाशन झाल्यानंतर आपल्याला जो क्रम आहे ते औपचारिकरित्या आप आपल्याला मिळेल ते आपल्याकडे आपल्याकडे आता मिळणार आहे काय वेळात त्याबद्दल काय वेळात मी आपल्याला सांगतो त्याच्यामध्ये स्पेलिंग काय लोकांनी अच्छा नाम बदलच्या संदर्भात ऑलमोस्ट सगळ्या लोकांनी नामबदलची मागणी केली होती दुसरा एकूण तर पहिला मुद्दा चौदा कॅन्डिडेट सहा लोकांनी माघार घेतला दुसरा मुद्दा नामबदलमध्ये श्री करण बाळासाहेब पाटीलनी नामबदल त्यांच्या स्वीकारण्यात आला आहे करण बाळासाहेब पाटील डॅश पवार ठीक आहे दुसरा जो आहे नाम बदल होता नामदेव पांडुरंग पोळी त्यांनी ॲडव्होकेट नामदेव पांडुरंग पोळी असं नाम बदल करून घेतलेला आहे भीम औ, यु, यु, भीम हो युवराज भीमराव जाधव युवराज भीमराव सॉरी युवराज श्री युवराज भीमराव जाधव यांनी आपलं नाव बदल करून युवराज जाधव ब्रॅकेटमध्ये शंभा अप्पा संभा ये केलेला आहे ब्रॅकेटमध्ये आहे संभा अप्पा ते तुम्हाला आता मिळेल काय वेळेल अब्दुल सुकार देशपांडे तसंच आहे हा हेमद खान युसुफ खान अहमद खान फक्त नाम केलेलं अहमद खान युसुफ खान अहमद खान नाव केलेलं आहे करण संजय पवार मी फक्त करण पवार नाम केलेलं आहे पाटील संदीप युवराज पाटील गौरीशंकर शर्माने ललित ब्रॅकेटमध्ये बंटी शर्मा हे नाम केलेलं आहे विजय बाबूलाल डानेज डानेजने ऍडव्होकेट विजय बाबूलाल डानेज असा एक नाम केलं आहे असा पॉवर दोन पवार ओरिजिनल जो अप्लिकेशन आहे जो आपला भारत निवडणूक आयोगाच्या जो सूचना आहे याच्यामध्ये सहा पॉईंट तेरा त्याच्यामध्ये जो सूचना आहे त्याचा आपण अभ्यास केला त्याच्यामध्ये असं आहे की यदी दोन नाम सारखे असेल आयुष प्रसाद आयुष प्रसाद असेल तर त्याच्यामध्ये आपण काय करतो आयुष प्रसाद ब्रॅकेटमध्ये सन ऑफ अशी मोहन प्रसाद आणि दुसरा आयुष प्रसाद हे ब्रॅकेटमध्ये त्यांच्या वडिलांचं नाव हसबंडचं नाव असं करके नातेवाईकांचं नाव असं आपण करतो यदी दोनोचं नाम अगदी सारखं असेल या या केसमध्ये दोनो कॅन्डिडेटचं नाम ओरिजिनल नाम जे होता ते वेगळं वेगळा होता एक नाम होता करण बालासाहेब पाटील दुसरेचं होतं करण संजय पवार जे म्हणजे टोटल करण फक्त कॉमन होता बाळासाहेब पाटील संजय पवार हे तीन तीन सहा अक्षरीमध्ये चार अक्षर वेगळं होते ज्यावेळ दोनोच्या नाम मंजूर आपण मं, यदि आपण मंजूर करतोय तो करण बाळासाहेब पाटील पवार असं नाम होतं आणि करण पवार होतं तो एक दो तीन चार एकचं चार अक्षरी आहे दुसऱ्याचं दोन अक्षरी आहे तो या एक गोष्टीमध्ये मेजर फरक आहे आणि दोन अक्षर अगर सेम असेल आणि म्हणजे चार प्लस दोन सहामध्ये फक्त म्हणजे म्हणजे एवढा अक्षर म्हणजे त्यांच्या नाम सिक्वन्स वगैरे बदल आहे तर याच्यामध्ये भारत निवडणूक आयोगाचे गाईडलाईन्स प्रमाणे अभ्यास पण केला याच्यावर आपण ऑब्जेक्शन पण विचारलं दोनोनी एकमेकांबद्दल ऑब्जेक्शन घेतलं ठीक आहे परंतु शेवटी ज्यावेळेला नियम सांगितलं दोन्ही ऑब्जेक्शन म्हणजे त्यांनी हा ऑब्जेक्शनवर ते ग्रहत बसले नाही आणि त्या ऑब्जेक्शन गेलं करण जो करण संजय पवार जो आहे करण पवार ज्यांच्या नाव शेवटी होणार आहे बॅलेट पेपरला त्यांच्या जो ते स्वतः उपस्थित नाही होतं त्यांच्या वतीने एक कोई व्यक्ती होतो उपस्थित म्हणजे त्यांचे सूचक उपस्थित होते तर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं ओके आता शे okay? तिसरा जो शेवटचा विषय असतो ग्राबेरबद्दल आपण बोलू तिसरा जो विषय सिंबल अलॉटमेंटच्या संदर्भात सगळे कॅन्डिडेटनी मगार वगारमुळे मगार अगर नाही घेतला असतं तर पाच डिस्प्यूट आपल्यासमोर होते ठीक आहे पाच कॅन्डिडेटच्या संदर्भात डिस्प्यूट होते परंतु लोकांनी लोकांनी माघार घेतला यामुळे सगळ्यांना त्यांच्या पहिला प्रेफरन्स मिळाले त्यांचे राज पक्षा राजकीय पक्षाचे असेल तर त्यांच्या राजकीय पक्ष मिळालेला आणि अदरवाईज काय असेल त्यांनी सगळ्यांना पहिला प्रेफरन्स जळगाव मध्ये मिळाला तो डिस्प्यूट काय नाही होतो ठीक आहे आता मी रावेरची विनंती करतो की आपण बोला रावेर मध्ये एकूण सुरुवातीला एकोणतीस उमेदवार होते त्याच्यापैकी पाच उमेदवारांनी माघार घेतली त्याच्यामुळे चोवीस उमेदवार निवडणूक लढवणारे शिल्लक राहिलेले आहेत आणि एक नोटा अशा रीतीनं बॅलेट पेपर आता पंचवीस लोकांचा राहील आणि दोन बीयू लागतील जळगावमध्ये एक लागत असेल तर रावेरमध्ये दोन बीयूवर मतदान होणार आहे त्याच्यामुळं पंचवीस उमेदवार चोवीस उमेदवार प्लस एक नोटा अशा रीतीनं पंचवीस बटन जे आहेत बी यूवरचे ते ओपन राहील दुसरं सहा पाच लोकांनी उमेदवारी परत घेतलेली आहे त्यांची नावं आम्ही पब्लिश केलेले आहे चिंगौल मध्ये आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडं पहिल्या प्रिफरन्सला आम तीन व्यक्तींनी बॅट मागितलं होतं त्याच्यामुळे आम्हाला ते त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये लॉट काढायला लागले आणि लॉट काढून मग आम्ही ज्यांच्या नावाने चिठ्ठी निघाली त्यांना बॅट हे चिन्ह दिलेलं आहे आणि इतर व्यक्तींच्या बाबतीत उमेदवारांच्या बाबतीत आम्ही त्यांना त्यांच्या प्रिफरन्सप्रमाणे किंवा आर ओच्या प्रिफरन्सप्रमाणे आम्ही त्यांना चिन्ह वाटप करून दिलेलं आहे नाव नाव बदलामध्ये फक्त दोन आम्ही मान्य केलेलं आहे एक आहे इंजिनियर त्यांनी सुरुवातीला लिहिण्यासाठी अर्ज दिला होता आणि दुसरे आहेत शेवटी एक सर लिहिण्यासाठी अर्ज दिला होता त्या दोघांचं मान्य केलेलं आहे अदरवाईज बाकीचे दोन लोकांचे अर्ज होते ते आम्ही रिजेक्ट केलेले कारण त्यांनी त्याच्यामध्ये एकशे आठ वगैरे काहीतरी ऍड करा असं लिहिलं होतं त्यामुळे ते काही पॉप्युलरली नोन नाव नाही असं ग्रहित धरून आम्ही ते काही मान्य केलेलं नाही अशा रीतीने एकूण चोवीस उमेदवार प्लस एक मोठा आणि दोन बी यू रायगड साठी लागतील एक सेकंड एक सेकंड एक सेन, एक सेकंड एक सेकंड जळगावच्या से संदर्भात दोन गोष्टी मला आपल्याला निर्देशात आणायच्या एक मी नाम वाचताना एक नाम विसरलो जो मला बोलायला पाहिजे होता नाम बदल मध्ये ईश्वर दयाराम मोरे त्यांनी नाम बदलून एक्स हवलदार ईश्वर दयाराम मोरे या नाम मध्ये त्यांनी केलेलं आहे हवलदार हवीलदार मध्ये जरा स्पेलिंगचा अजून विषय तो बोलायचा सॉर्ट आउट करतो परंतु त्यांनी नाम बदलून एक्स हवलदार हवालदार हवलदार ईश्वर असं त्यांनी केलेलं त्यांची ओरिजिनल मागणी होती की ईश्वर दयाराम मोरे ब्रॅकेटमध्ये एक्स आर्मी माझी सैनिक असं त्यांनी मागितलं होतं परंतु त्या आपल्याला करता येत नाही तो जो करता येतो नामाच्या आधी आपण प्राध्यापक लावू शकतो डॉक्टर लावू शकतो आर्मीच्या आपल्याकडे पदवी असेल लेफ्टनंट जनरल स सिपाई मेजर सुभेदार मेजर वो सगळे लावता येतो तो त्यांनी एक्स हवालदार ईश्वर दयाराम मोरे असा त्यांनी दिलेला ईश्वर दयाराम मोरे आपण स्वीकारले अच्छा एक और गोष्टी आपल्याला घडलेला आहे जो मी आपल्याला निर्देशात आणून देतो आज जवळपास तीन वाजून पाच मिनिटात एक ईमेल मुख्य निवडणूक अधिकारीकडून आपल्याला प्राप्त झाला की एक अखिल भारत हिंदू महासभा नामाची एक पक्ष ने आपल्याकडे नामनिर्देशन भरलं होतं त्याचे नामनिर्देशनवर भारत निवडणूक आयोगाकडे कोई ना एक कोण व्यक्तींनी बँगलोरमधून एक व्यक्तींनी ऑब्जेक्शन त्यांचे एबी फॉर्मवर ऑब्जेक्शन घेतलेलं त्यांचं नामनिर्देशन पत्र प्रथमदर्शीनी हंड्रेड पर्सेंट पात्र होता त्याच्यावर साईन होता ॲड्रेस होता आणि भारत निवडणूक आयोगाच्या यादीवर त्यांच्या नाम होता आपण त्याची पडताळणी केली आणि सगळे जो राजकीय पक्ष आणि कैंडिडेट्स जो त्या दिवस स्कुटनीचे दिवस या ठिकाणी उपस्थित होते आपण त्यांना क्लिअर कट विचारला चार वेळा की बॉस याच्याबद्दल कोणाला आक्षेप आहे का एक बी आक्षेप त्या संदर्भात प्राप्त नाही होता एक बी सूचना या संदर्भात आपल्याकडे प्राप्त होती आपण याची माहिती मुंबईला निवडणूक अधिकारी महोदयकडे मा, पण पाठवलं मुख्य निवडणूक अधिकारी महोदयकडे तिथून पण काय परंतु काल रात्री त्यांना काही ईमेल प्राप्त झाला की याच्यावर वाद चालू आहे काहीतरी सुप्रीम कोर्टात वाद चालू आहे तर याबद्दल निर्णय आपला आता भारत निवडणूक आयोगाकडून निर्णय असा प्राप्त झालाय की त्याला इंडिपेंडंट कॅन्डिडेट म्हणून आपण ट्रीट करावा त्यांच्या एबी फॉर्म नामंजूर करावा ते कोई रेकग्नाईज पॉलिटिकल पार्टीचे नाव नाही होते रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीचे नसल्यामुळे त्यांनी दहा सूचकांचे नाव त्याच्यामध्ये भरलं होतं दहा सूचकांचे नाव भरताना त्यांनी जो त्यांना जो सिंबल अलॉटमेंट असतो त्यांना जो चीन अलॉटमेंट असतो ते पण स्वतंत्र रीती असतो म्हणजे त्याला म्हणजे फ्री सिंबलमधून घ्यावं लागतो तर याच्यामध्ये उल्ली हे होता की त्यांचे नाव राजकीय पक्षामध्ये येणार की स्वतंत्र मध्ये येणार तर भारत निवडणूक आयोगाने जो आपल्याला निर्णय आता ईमेल जो मी म्हटलं ना ईमेल प्राप्त आहे ईमेलमध्ये त्यांनी असा आदेश प्राप्त पाठवलेला आहे की याला तुम्ही याच्यामध्ये घ्या म्हणजे स्वतंत्र कॅन्डिडेट म्हणून घ्या तो एक छोटा बदल या वरच्या लेवलवर झालेल्या ले निर्णयामुळे तो आपल्याकडे राजकीय पक्ष म्हणजे म्हणजे मान्यता प्राप्त राजकीय पक्ष तीन कॅन्डिडेट झाले त्याच्यामध्ये दोन राष्ट्रीय और एक राज्यस्तरीय दोन कॅन्डिडेट रेकग्नाइज्ड म्हणजे रेजिस्टर्ड अनरेकग्नाइज पार्टीचे झाले आणि उर्वरित जो नौ कॅन्डिडेट्स आहे आता आय चौदा आहे ना नऊ दोन पाच हा नऊ कॅन्डिडेट आहे ते झाले स्वतंत्र इंडिपेंडेंट कॅन्डिडेट ठीक आहे या क्लॅरिटी बिकॉज हे तक्रार आधी नंतर प्राप्त झाले आणि या आदेश आपल्याला प्राप्त झाला तर त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पण केलं ठीक आहे और काही विषय अच्छा एक सेकंड हे निवडणूकच्या प्रक्रियेमध्ये झाले नामनिर्देशन आपण टप्प्याने घेऊ बिकॉज आपले बाकी पण काय मुद्दे आहे नामनिर्देशांच्या संदर्भात बिकॉज आपल्या आचारसंहिता प्रचार खर्चा व ताशी होणारे पूर्ण केलं तो आता त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू मतदार जनजागृती बिकॉज हा एक मोठा विषय झाला क्योंकि महाराष्ट्रामध्ये जो मतदारांची एक टक्केवारी आहे मतदान किती झाले त्याच्यावर जरासा मागच्या इलेक्शनच्या तुलनेने प्रत्येक ठिकाणी हात प्रमाणात कमी होत आहे तर त्याच्याबद्दल जळगाव जिल्हा काय करतात त्याबद्दल पण आपल्याला बोलायचं आहे आणि पारदर्शकता आपण हंड्रेड पर्सेंट ठेवलेली आहे प्रत्येक प्रोसेसमध्ये आणि सगळ्यांना म्हणजे एक व्यवस्थितपणे जेवढं आपण क्लिअर कट निवडणूक प्रक्रिया करू शकतो आपण करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि म्हणजे सगळे नियमाला दहा दहा वेळा तपासून आपण ठीक आहे आता मी आ, और काय आता नामनिर्देशन प्रक्रिया बद्दल असेल तो आता आपल्याला काही वेळात काही वेळात मुख्य निवडणूक अधिकारीकडून ते मान्य झाल्यानंतर आपले व्हॉट्सअप ग्रुप वर आपले नोटीस बोर्ड वर ते काही वेळात मिळून अगदी काय मिळालं आता ऑलरेडी मी यादी तर वाचलेला आहे परंतु फायनल तुम्हाला फायनल फायनल क्रमांक क्रमांक मध्ये जरासा स्पेलिंग या सगळ्या गोष्टी बद्दल जरासा वाट तपासून झालं तर गडबड होणार इझिली आज सहा वाजता ठेवलं होता आपण या प्रेस कॉन्फरन्स सहा वाजता ठेवलं होतं की आता देता आण पाहिजे परंतु हे जो प्रॉब्लेम झाला त्यामुळे आपल्याला थोडासा वाटतं क्रमवारी देवनागरी भाषा मध्ये मी सांगतो देवनागरी भाषेमध्ये त्यांचे मूलनाम प्रमाणे और पत्रे पहले मान्यता प्राप्त राजकीय पक्ष त्याच्यानंतर आपले अनरेकग्नाइज रेजिस्टर्ड अनरेकग्नाइज पोलिटिकल पार्टी त्याचे मराठी काय असेल नोंदीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्ष आणि स्वतंत्र राजकीय पक्ष आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्यांची ये और एक ऑट होतो लोकांच्या मनात म्हणजे त्यांचे देवनागरी भाषेमध्ये मूल नाम म्हणजे डॉक्टर वगैरे ते लावता येत नाही त्यांचे मूल नाम जसे डॉक्टर आयुष प्रसाद ओनली आयुष प्रसाद अप्रमाण आणि जो त्यांनी नामनिर्देशनमध्ये भरलेला आणि तिसरी जो फायनल गोष्टी आहे राज राजकीय स्तरावरचे पक्ष आणि राष्ट्रीय स्तरावरचे मान्यता प्राप्त पक्षाच्या नाम म्हणजे स्टेटस सेम आहे असं नाही की ते राजकीय राष्ट्रीय आहे तर त्यांचे वर येणार दोन स्टेटस आणि त्याच्यामध्ये अक्षरी देवनागरी अक्षरी सर एक अपक्ष उमेदवार आहेत प्राध्यापक आशिष जाधव नावाचे त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे अक्षरिकडसे यांच्या उमेदवारी त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जी नोटीस काढलेली एकशे पस्तीस कोटीची वसूल ती महसूल विभागानेच काढलेली आहे नाही नाही ऐका या विषय बद्दल टोटली एक गोष्ट आहे की आदरणीय रिटर्निंग ऑफिसर महोदयांनी आपला लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे आणि एक वेळा त्यांनी लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे त्या लेखीचा निर्णय सगळ्यांना जग जाहीर आहे आणि त्या लेखीचा निर्णय म्हणजे ऑलरेडी म्हणजे प्रकाशित करण्यात आलेला त्याच्या वर काय बोलणं योग्य नाही आहे जो निर्णय आहे आणि ते स्पीकिंग ऑर्डर डिटेल्ड ऑर्डर त्यांनी दिलेला आहे आणि त्या निर्णयाचा सगळे हिशोब त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे